सर्वप्रथम मी अभिनंदन करतो, अभिवादन करतो Rambhau Mhalgi प्रबोधिनीचा आणि त्यांचे संस्थापक वर्ग जे आहे, पूर्ण कार्यकारी लोक आहे, की आपण ह्या प्रकारची कल्पना घेतली. ही कल्पना येणं हाच सर्वात मोठा वगैरे आहे. There is a saying, idea whose time has come. ही कल्पना फार महत्त्वाची असते. Unless the idea comes into your mind, त्याला आपण कार्यरूपामध्ये परिणित करू शकत नाही. So I compliment you, sir, and to you, to the Prabodhini both, that you thought of this. हे आवश्यक आहे आणि दोन तीन कारणांनी आवश्यक आहे. मी जास्त मोठं व्याख्यान देणार नाही, कारण की आम्हाला शिकवतात की सैनिकांनी कमी बोललेलं बरं असतं, मग तुम्हाला काम करायला वेळ मिळते. परंतु एक आपण लक्षात घ्या, त्याच्यावरून आलं आहे की जास्त करून जे अभ्यासक लोक आहे हे पुण्याचे जास्त आहे. Has it got any message to be given to the remaining part of the India? The people who wish to seek knowledge are basically staying in knowledge capital of India. Pune, Delhi is known as political capital of India. मुंबईला आपण आर्थिक कॅपिटल म्हणतो, बँगलोर आपण सायंटिफिक कॅपिटल म्हणतो. पण ज्यांना खरंच अभ्यासाची आसक्ती आहे, ग्रीड आहे, ज्यांना आवश्यकता आहे किंवा असं वाटतं, how it is they are staying in Pune? And is it the reason the Peshwas were ruling Pakistan from Pune? Could be there is some connectivity. So again I compliment you all. आणि माझी अशी विनंती आहे की आपल्यामार्फत, आपल्यातर्फेने, आपल्या लेखणीच्या प्रमाणे जर सेम ही विचारधारा महाराष्ट्राच्या इतर भागात पडली, कारण की माझ्या उद्घाटन भाषण आहे तर जरा फार मोठं बोलायचं आहे. महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारचे शहाणे असतात. एक तर शहाणे आडनावाचे लोक आहे, जे नागपूर, यवतमाळ, बुलढाणा, वर्ध्यामध्ये असतात, ते आडनावाचे लोक आहे शहाणे. कुणी असेल तर रागू मागू नका. दुसरे असतात स्वतःला दीड शहाणे समजणारे माझ्यासारखे, ते आम्ही पुण्याला राहतो जास्त करून, सरांना सोडून. ते माझे गुरु आहे, मी त्यांच्याकडे PhD करतोय आता परांजपे साहेबांच्याकडे. परंतु शहाणे आणि दीड शहाणे दोघांना पाणी पाजून त्यांच्या टोपीवर टोपी लावून राज्य करणारे लोक सांगली, सातारा, कोल्हापूर ते होते. आता ते दिवस पळाले. They are better शहाणेज. Times are changing now. Times are changing and therefore I said an idea whose time has come. आजचा जो येणारा काळ आहे, there is a change. आजचा जो विषय आहे तो महेंद्र, राघवेंद्र, ज्ञानेंद्र, देवेंद्र, नरेंद्र हे इंद्रियांचा काळ आहे. This is the time for the exercising of your five powers which makes you powerful. जिसने इन इंद्रियों को वश में कर लिया, उस पर अधिकार कर लिया, वही इंद्र बनेगा, फिर चाहे वो नरेंद्र हो, देवेंद्र हो या कोई भी हो. That is the concept. And therefore ह्या प्रकारचे जे आपण घेतोय, this is the beginning of that come. After all, the entire world is running on five principles. आपण जे आता उद्घाटन केलं, आपण दीप प्रज्वलन करतो. Why are we doing it? ही एक औपचारिकता नाही आहे. There is a scientific reason behind it. दुर्दैवाने आपण ते इंग्लिशमध्ये लिहिलं म्हणून लोकांना कळत नाही.
पृथ्वी ज्याच्यावरती आपण बसलोय, we call पृथ्वी माता. आकाश ज्याच्या खाली आपण बसलेलो आहे, another element of power, Jal, without which you cannot do anything. Third element of power, Vayu, nothing can move. You can't even survive for a minute without the air, oxygen. And the fifth element is fire, Agni ज्याला आपण म्हणतो. Can you recall any sixth element in the world? There is none whatsoever. पृथ्वी आपण पाहतोय, आकाश आपण पाहतोय, आर्द्रता आपण पाहू शकतो, जळ आपण पाहतोय, and we can see the air also. And therefore, to ignite, to invite that goddess, we invite the goddess Agni. म्हणून ते आपण दीप प्रज्वलन करतो कोणत्याही कामाकरता. There is scientific reason for it. And based on this concept, कोणीतरी एक पुस्तक लिहिलं आहे, इग्नायटिंग the minds. राष्ट्रपतींनी पत्र लिहिलं होतं कलाम साहेबांनी, the wings of fire. आणि मला वाटतं हे सत्र जे आहे, it is the beginning for igniting those minds who wish to know more. सरांनी म्हटलं की त्यांना जास्त कमी आहे, सरांना म्हटलं की they want to know more, more, more. Dil Maange More is no more confined to Campa Cola, Pepsi Cola वगैरे. Dil Maange More is connected to the minds and the hearts of the people. मला वाटतं आपण ही एक विचारधारा अशा सत्रातून नेली तर ते बरं होईल. You take the five indriyas based on which we are working, touch म्हणा, स्मेल म्हणा, eyes, ears, nose, everything. There cannot be sixth element, that is just no question. आणि आज जगामध्ये जितके पण युद्ध चालले आहे, युद्धात्मक स्थिती चाललेली आहे, there is a clash. It is not clash between the civilization, it is clash within the civilization. We'll be speaking on that. That is creating more problem, and this is again part of the igniting the minds. So I compliment you on this, that you have come and joined the things. सरांनी म्हटलं की लोक कमी आलेले आहे. Of course we are a democratic power. लोकसभेमध्ये कोणत्या पक्षाचे किती लोक होते, किती डोके होते, ह्याच्यावर ते जास्त जोर असतो. पण त्या डोक्यांमध्ये काय होतं ह्याला कोणी विचारत नाही. So in democracy, the number of hands which have been raised in support, those say aye, those say nay, your bill get passed without discussing anything. पण मला असं वाटतं की ह्या प्रकारच्या पाठ्यक्रमामध्ये sir, it is not how many there, I think it is who were there. And you are the cream among the cream of the people. जे तुम्ही नॉलेज एकत्र करताय आणि तुमच्या लेखणीच्या कारण तुम्ही हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवताय, they will become knowledgeable, your children will become knowledgeable, the society will become knowledgeable, and a knowledgeable society will have reasons to survive. 19th century was the century of power, muscle power. ज्या राजाकडे इतके घोडे, हत्ती, गधे होते, त्यांनी त्या शक्तीच्या आधारावर त्यांनी राज्य केलेलं आहे. 20वं शतक, where I was born, some of you were born, 20th century, the century of economic power. ज्याच्या व्यक्तीकडे, ज्या समाजामध्ये, ज्याच्या देशामध्ये, राष्ट्रामध्ये पैसा जास्त होता, he could buy anything. You could buy countries, you could buy dictators, you could buy ruler, you could buy anything based on the economic power. 21st century, this century where you have the future, your children have the future, your relations will have the future, is the century of knowledge power. The more knowledgeable you are, the more powerful you will be. You will acquire the knowledge, and based on that knowledge, you will acquire the wealth, and based on that wealth, you will acquire the power. So 21st century is the century of knowledge power. आणि मला वाटतं की असे पाठ्यक्रम आहे, they are very useful to increase your knowledge power. Every sixth person on this planet is Indian. या पूर्ण पृथ्वीवरती राहणारा प्रत्येक सहावा व्यक्ती भारतीय आहे. 50% are ladies, 67% of the children below the age of 35 तरुण आहे. ही वास्तविकता आहे जगातली. अँड देअरफोर लोकांची अपेक्षा लागलेली आहे भारताकडे. जेव्हा मोठे मोठे राष्ट्र, त्यांचे राष्ट्राध्यक्ष येतात आहे to enter into strategic partnership, ते कुतुब मिनार पाहायला येत नाही, ते योगा करायला येत नाही, ते रामदेवांना भेटायला येत नाही. नामदेव तिथे नव्हतेच, पण दुसरे देव इथे आपले. They don't come for all this. They are coming attracted by the youth power, young power. That's why they are coming for strategic partnership, दूरगामी धोरण आहे. How to cultivate that knowledge power and disseminate that power through you. ते लोकांपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. Only then you can create a knowledge driven society. It need not be a money driven society, a greed driven society, a power driven society, but a knowledge driven society. That is more important. And that is what आपण लोक करणार आहे सगळे आपल्या ह्याच्यामधून आहे. So I think such things are very useful. आपल्या अजून एक पहा, पूर्ण भारतामध्ये I think Maharashtra, without being sounding parochial, no, nothing of the sort, I feel proud of this fact. पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र हाच एक भूभाग असा आहे ज्याच्याबरोबर राष्ट्र शब्द लागलेला आहे. Can you locate anybody else? कुणी गड आहे, कुणी काही आहे, कुणी काही आहे. ह्याकरता ह्या समुदायामध्ये, ह्या भागात राहणाऱ्या लोकांची व्यक्ती पण असते, ती राष्ट्रीय व्यक्ती असते. हम करें राष्ट्र आराधना. It started from, can you hear this song somewhere else in India? I don't think. It comes from there. ही वृत्ती आपल्यामध्ये आहे and we are proud of it. आम्हाला गर्व नाही, घमंड नाही, आम्हाला गर्व वाटतो याच्यावरती. I think we should inculcate this in our coming generation. And that is what will give us more power. And therefore, I think when the world is looking at us, the most important elements in the development of society is the journalistic society, particularly the media, the paper media. With all my respect, if there's anybody from electronic media, kindly don't misunderstand me. Electronic media मध्ये काय असतं, हा माझा अनुभव आहे. I hope I am wrong and I would like to be proved wrong in my life.
तुम्ही आला, शेकटकर साहेब, तुमचं ह्याबद्दल काय म्हणणं आहे? त्यांनी दोन तीन म्हटलं आणि तुम्ही दोन तीन म्हटलं, त्यांनी म्हटलं त्याप्रमाणे ठीक आहे, झालं तुमचं झालं. You are not invested anything from your side. तुम्ही एक प्रश्न फक्त विचारला आहे आणि त्यांनी उत्तर दिलं, तुम्ही एक वाक्य त्यात लावला, it becomes a big news, breaking news and all these news. Thank God there no concept of breaking heads. डोकं फोडायचं अजून कॉन्सेप्ट नाही आला, पण it may come one day, you never know. With the technology it can come any time. Breaking news is the concept of the electronic media. Through waves you are breaking the minds of the people. That is what the concept of breaking. But you are breaking, you are not constructing anything. It is not constructing news. It is breaking news. Whereas पत्रकारितेमध्ये जे आहे, it is constructing a story. You are building the news. You are researching. आपण ज्या कार्यक्रमामध्ये आलेला आहे, you will listen to sir, you will listen to somebody, you make some notes, go back to your office, convert that into a big article and produce it, which will be read by the people. So there's a big difference. So my reading understanding is, येणाऱ्या काळामध्ये till the human beings are there, पत्रकारितेचा महत्त्व राहणार आहे. It is not going to go down. Don't worry about Twitter and Facebook आणि हे सगळं ते. That is all right, that is all right. But the real essence of knowledge will come from the print media. ही वास्तविकता आहे. And you are the fortunate people, you are the people who are guiding this route. So I compliment you, I congratulate you. आपण आला इथे, you are giving your time. More advantage will be listening the people. आणि कोणीतरी म्हटलं होतं UP वगैरेमध्ये, ते म्हणतात की इन चिरागों में जो रोशनी है बस इन्हीं से तो है. The light is because of you all people. In चिरागों में जो रोशनी है वो इन्हीं से तो है, वरना इन लाल नीली पीली बत्तियों ने क्या दिया? त्या गाडीत बसणार तुम्हाला देतात काय? काहीच देऊ शकत नाही. They cannot give you anything. They can take everything back from you. So it is the power of पत्रकारिता which bears. And finally, जेव्हा मी आसामला होतो, corps commander, the entire ईशान्य भारत I was controlling from there. आणि तिथे मी एक मुलींचा मुलांचा एक एसे कॉम्पिटिशन घेतलं. तिथे 11th class girl wrote exam. तिला 10,000 रुपये आम्ही पारितोषिक दिलं. We wanted to know त्यांच्या अपेक्षा काय आहे. What do you look for from the leadership of this country? This was in 2001 ची गोष्ट आहे ती. And I was taken aback. She wrote a poem, त्यात मी दोन लाईनी आपल्या तर्फून लावल्या आहे की चरण छू के ये आचरण बेच देंगे. 11व्या वर्गातल्या मुलीने ही लिहिलं होतं. I am not commenting any political party, I have nothing to say on that, पण ही जीवनातली जगातली आपली वास्तविकता आहे. चरण छू के ये आचरण बेच देंगे. तुम्ही पहा दिल्लीला जे आता thank God नेतृत्व परिवर्तन झाले, लोकांनी म्हटले पाया धरू नका, आमच्या पाया पडू नका. Thank God is coming, otherwise it is साष्टांग दंडवत. The concept is there. चरण छू के ये आचरण बेच देंगे, मान बेच देंगे, सम्मान बेच देंगे. केलंच आहे लोकांनी.
धर्म बेच देंगे, ईमान बेच देंगे, केलंय लोकांनी, करून टाकलंय. चरण छू के ये आचरण बेच देंगे, मान बेच देंगे, सम्मान बेच देंगे, धर्म बेच देंगे, ईमान बेच देंगे, धरा बेच देंगे, गगन बेच देंगे. पृथ्वी विकले, हे जे G2 आपल्या कोळशाचं आवंटन झालेलं आहे, काय विकलं काय शेवटी त्यांनी? What have they sold? The coal mines, part of the thing. Gagan बेच देंगे. G2 स्पेक्ट्रममध्ये जे घोटाळा झाला आहे, काय विकले त्यांनी? They not sold Prithvi, they sold the waves, they sold the frequency. So धरा बेच देंगे, गगन बेच देंगे, कली बेच देंगे. खोट्या पासपोर्टवरती दुसऱ्याच्या मुलीला, आपल्या बायकोला घेऊन जायचं फॉरेनमध्ये, कोण करते हे लोक? हेच लोक करतात ना. सो धरा बेच देंगे, गगन बेच देंगे, कली बेच देंगे, चमन बेच देंगे. काश्मीर सारख्या चमनला आतंकवाद्यांच्या हातामध्ये, पाकिस्तानच्या हातात दिलं कुणी? आपल्याचकडचे लोक होते ना ते देणारे. तुम्ही लेखीने दिलं आहे, पण तुमच्या कर्तृत्वा कारण दिलेलं आहे. सो I repeat once again की चरण छू के ये आचरण बेच देंगे, मान बेच देंगे, सम्मान बेच देंगे, धर्म बेच देंगे, ईमान बेच देंगे, धरा बेच देंगे, गगन बेच देंगे, कली बेच देंगे, चमन बेच देंगे. और इसीलिए मेरे आपसे विनंती है, विवेक के पुजारी, बुद्धि के पुजारी, न्याय के पुजारी और कलम के पुजारी, अगर सो गए तुम तो ये वतन के पुजारी वतन बेच देंगे. So my request to you is kindly remain awake, keep the other people awake and don't allow these people. Thank God there is a change in leadership, thank God. But see, the damage has been done. ह्याकरता मला असं वाटतं की हे पाठ्यक्रम सगळं खूप उपयोगाचा येईल आहे. I wish you all the best. We look forward to be with you. आपण परत भेटू. We'll have more interaction during the things. Thank you so much. God bless.
तर आपल्या अधिकारी.
प्रबोधिनीचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा परिचय मी करून देतो. आमचे प्रशासकीय व्यवस्थापक.